साईज मधली घोरपड आहे, एकदम नंबर एक जुनी घोरपड आहे.
हा.
पण काही होत नाही असं तेवढं घाबरायचं नाही कधी बी,
पळ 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 नंतर पळत जा.
होय, पण नवीन माणसाला बघितल्यावर भ्या वाटतेच की.
कारण घाबरायची काही गरज नाही. काय बी नसतंय हो, मी सांगलेलं की तुम्हाला
हा
हाताचं वरून आहे, हाताचा
काही नसतंय. कसा गैरसमज आहेत भरपूर, उगं मारून खाणं, कुठं काहीतरी करणं, काही बी होत नसतं तसं
हा
मग आता हिला कुठं सोडता नेऊन?
काहीतरी केल्यावर.
जंगलात.
होय.
जंगलात जाते ना तरी ना वन विभागात जाते, कुठे बी जाते, काही तेवढं टेन्शन नाही.
घोरपड आहे. आई
होय.
हे लोक उगं मारून खाणं, काय बी करणं,
घोरपड आहे, घोरपड.
बरं शिकला बाबा, एवढं धरायला रे बाबा,
उगं गैरसमज, उगं
होय माय.
या इकडे पळत.
लोक मरून जाय.
काय बी नसतंय तसं, तेवढं घाबरायची काही गरज नाही याला.
आई येतात ती पाया बाबा नाही, म्हैस बांधून इकडे आला ते.
तुझ्या मोबाईल मध्ये घे रे, दाखव येते.
टाकतात आम्हाला ग्रुपला.
ग्रुपचं काही तेवढं आपल्यापाशी नसतंय, आपल्याला पब्लिकसाठी करायचा शौक नाही जास्त.
आली कोणा बाप पेटीवर करताना
हम्म.
डाव्या हाताला.
आपलं हेच आता हे वसंत त्याला कळालं असतं तर वसंत ये इकडं, इकडे ये. नीट व्यवस्थित घे, मागं जाऊन तिच्या पुढं.